Chinchwad Vidhansabha मतदारसंघामध्ये जो समाज आहे भावसार समाज म्हणून, यांनी आज या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे महायुतीचे जे उमेदवार आहे शंकर जगताप यांना. या भावसार समाजाचे जे अध्यक्ष आहेत रवींद्र महेंद्रकर आपल्या समवेत आहेत. काय सांगाल की तुम्ही महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा दिलेला आहे?
आमच्या भावसार समाजाकडून शंकरशेठ जगताप यांना संपूर्ण बिनशर्त पाठिंबा आम्ही जाहीर केलेला आहे. आज सगळे कार्यकर्ते माझ्या बरोबर आहेत पंचवीस तीस, तर आम्ही मागे पण अश्विनीताईंना पण असेच पाठिंबा दिला होता आणि हीच पुनरावृत्ती व्हावी आणि शंकरशेठ जगताप यांच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, त्यामुळे त्यांच्याशिवाय दुसरा आमदार नाही, हेच आमदार आमदार आहेत आणि यांना आम्ही संपूर्ण भावसारातर्फे चिंचवड मतदारसंघातून पूर्ण पाठिंबा जाहीर करत आहोत.
किती मतदार तुमचे या मतदारसंघामध्ये आहे?
धन्यवाद. आमचे बावीस ते पंचवीस हजार मतदारसंघ आहेत पूर्ण पिंपरी चिंचवड, म्हणजे सांगवीपासून ते चिंचवड मतदारसंघात. तर आम्ही मागच्या वेळेला सुद्धा असेच पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि आमचा हाच विकास आहे की भाजपचा उमेदवार शंकर भाऊंना आमदार करण्याचा हा आमचा मानस आहे आणि हा पूर्ण होणार आहे, यात काय शंका नाही. धन्यवाद.
खरं तर खरं तर Chinchwad Vidhansabha मतदारसंघ हा जगताप कुटुंबियांचा बालेकिल्ला राहिलेला आहे.
शंभर टक्के मतदान करणार.
अनेकांच्या सुखदुःखात म्हणजे सामाजिक उपक्रम असतील, कुठले उपक्रम, जगताप कुटुंब सगळ्यात पुढे असतं, याचीच जाणीव ठेवून तुम्ही आज हा पाठिंबा दिलाय.
हो, आम्ही बत्तीस वर्षापासून भाऊंच्या पाठीमागं आहोत आणि पूर्णपणे आम्ही भावसार समाज शंभर टक्के मतदान करणार आहोत आणि शंकर शेठ यांना निवडून आणून हेच आमचं ध्येय आहे आणि खरी श्रद्धांजली भाऊंना, कैलासवासी भाऊंना मिळेल.
हे सोडा नाही. काय वाटतंय विजयाचा ताई, काय वाटतंय शंकर शेठ या निवडणुकीत उभे, विजयाचा विश्वास काय वाटतो?
शंकर भाऊ ज्यावेळेला निवडून येतील त्यावेळेला खऱ्या अर्थाने आमच्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी पुन्हा एकदा वेग येणार आहे. त्यामुळे आमचा सर्वांचा पाठिंबा शंकर भाऊंना असणार आहे.
तर खरं तर खूप बोलक्या प्रतिक्रिया या ठिकाणी ताईंच्या आलेल्या आहेत की महिलांचं सक्षमीकरण. आज आपण पाहतोय की महायुती सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे. सुरुवातीला महिलांच्या खात्यावरती पंधराशे रुपये येत होते, पुन्हा जर काही महायुतीचं सरकार सत्तेत आलं तर याच महिलांना एकवीसशे रुपये देखील मिळणार आहे. आणि आज आपण पाहतो की Chinchwad Vidhansabha मतदारसंघातलं जे भावसार हा जो समाज आहे या समाजाच्या वतीने या ठिकाणी महायुतीचे जे उमेदवार आहेत शंकरशेठ जगताप यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन भानुदास हिरोळे साहेब, मी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.